नमस्कार मित्रांनो, आज आपण आनंददायी शनिवार निमित्त एक असा खेळ घेणार आहोत का तो आपल्या सर्वांसाठी नवीन असेल आणि या खेळातून आपल्याला काहीतरी शिकण्यासारखंही मिळेल. तर चला, हा खेळ कोणता ते आता बघूया. तुम्ही बघत असणार की माझ्या हातामध्ये ही स्टीलची पट्टी आहे. आता ही जी स्टीलची पट्टी आहे, या पट्टीचाच उपयोग करून आपल्याला हा खेळ खेळायचा आहे. तर मी तुम्हाला आधी सांगतो का हा खेळ कसा खेळायचा आणि बघू आपल्या विद्यार्थ्यांना हा खेळ जमतो का. आज त्यांना मी चॅलेंज दिलेला आहे का ज्या पद्धतीने ही जी स्केल आहे आणि माझे जे दोघं बोट आहे ते या शेवटच्या पॉइंटवरती आहे आणि ते दोघं जवळ येतात आहे, त्याच पद्धतीने हे जे दोघं बोट ज्या पॉइंटवरून मध्ये आले त्याच पॉइंटवरती इथे न्यायचे. तर चला, हा खेळ तुम्हाला समजला असेल का या टोकावरून हे दोघं बोट मध्ये आणायचे आणि मधून परत या टोकावरती न्यायचे. तर चला, आता कोणता विद्यार्थी हे करून पाहतो त्याला आपण चॅलेंज दिलेला आहे. तर चला, आता हा खेळ आपण सुरू करूया. तर मित्रांनो, आता सर्वप्रथम या विद्यार्थिनीला आपण हा चान्स देणार आहोत आणि हे चॅलेंज देणार आहोत. ती करून बघते का तर आपण बघूया. घे बाळा, उभी राहा. आता हे दोघं या टोकावरती ठेवायचे बोट, बरोबर, आणि इथून कुठे आणायचे? सेंट्रलमध्ये, आणि सेंटरमधून परत याच ठिकाणी ते यायला पाहिजे. One two three start. गेलं? जाते नाही, तिला द्या आता.
तर मित्रांनो, आताच आपण हा खेळ खेळलेलो आहोत आणि विद्यार्थ्यांना जे चॅलेंज दिलेलं होतं त्यामध्ये एकाही विद्यार्थ्याने ते चॅलेंज पूर्ण करू शकले नाही. तर का करू शकले नाही? तर मित्रांनो, ही जी पट्टी आहे तिचा center of mass जिथे आहे त्या ठिकाणी अट्रॅक्शन जास्त असते.
आणि त्या center of massच्या जवळ या दोघं बोटांपैकी जे बोट जवळ असेल त्यावरती फ्रिक्शन कसं असते? जास्त असते. त्यामुळे ते बोट आपल्याला असं वाटते की त्या जागेवरून हलतच नाहीये, पण जे दुसरं बोट आहे की ते center of mass पासून थोडं लांब होतं, ते इझिली मूव्ह होते. याचा अर्थ की center of mass जवळ फ्रिक्शन कसं असते? जास्त असते. हे आपण या खेळातून शिकलो.